पंढरपूर पालखी मार्गाचं काम पूर्ण होण्यासाठी पांडुरंगाला घातलं साकडं. राष्ट्रवादी काँग्रेस व वारकऱ्यांनी सरकारला सदबुद्धी देण्यासाठी केली प्रार्थना. पैठण पंढरपूर पालखी मार्गाच्या रखडलेल्या कामाकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी व सरकार संबंधित अधिकारी ठेकेदार यांना काम त्वरित पूर्ण करण्याची सद्बुद्धी यावी अशी प्रार्थना साक्षात पांडुरंगाला करण्याचं अनोखं आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार खर्डा शहराच्या कार्यकर्त्यांनी वारकऱ्यांना सहभागी करत केले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न ई असलेल्या पैठण पंढरपूर पालखी मार्गाचं काम गेल्या तब्बल साडेसहा वर्षापासून रखडलेलं आहे. आतापर्यंत झालेलं निकृष्ट दर्जाचं काम, नाल्यांचं काम नसलेल्या पावसाळ्यात रस्त्यावर साचलेलं पाणी, एकाही पुलाचं काम पूर्ण नसणं, वाढते अपघात इत्यादींमुळे यावरून प्रवास करणारे स्थानिक प्रवासी वारकरी यांना पहिलाच रस्ता बरा होता असं म्हणण्याची वेळ आली. वन विभागाची हरकत, शेतकऱ्यांनी रस्ता अडवला अशी कारणं देत गेल्या साडेसहा वर्षामध्ये ठिकठिकाणी रस्ता अपूर्ण ठेवण्यात आलाय. पहिल्या टप्प्यात पैठण ते खर्डा या रस्त्यासाठी निधी मंजूर झाला आणि काम सुरू झालं, परंतु सध्या हे काम पूर्णतः बंद आहे. हे काम त्वरित पूर्ण करत त्याचा दर्जा उत्तम असावा, तसेच या मार्गाच्या दुसऱ्या टप्प्यातील खर्डा ते पंढरपूर या मार्गासाठी तात्काळ निधी मंजूर व्हावा अशी मागणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केली. या पालखी मार्गावरून संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांची पालखी जाते. त्याचबरोबर संत भगवान बाबा, संत गोरा कुंभार यांच्यासह अनेक लहान मोठ्या दिंड्या विठ्ठल नामाचा जयघोष करत मार्गक्रमण करतात. नवीन शासकीय धोरणांनुसार वारकऱ्यांना बऱ्याच सोयी उपलब्ध करून देतात, परंतु इकडं धडाचा रस्ताच नसल्यानं वारकरी, पालखी वाहन, दिंडीतील इतर वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. आजच्या आंदोलनामध्ये राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची वाटसरू वारकऱ्यांना बरोबर घेत रस्त्यावर बसत काही वेळ ठिय्या आंदोलन केलं व संबंधितांना सद्बुद्धी देण्यासाठी प्रार्थना केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे जामखेड तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर, खर्डा शहर अध्यक्ष महालिंग कोरे, ग्रामपंचायत सदस्य गणेश शिंदे, श्रीकांत लोखंडे, प्रकाश गोलेकर, भीमा घोडेराव, विकास शिंदे, शशिकांत गुरसाळी, संतोष गोलेकर, संतोष गुरसाळी इत्यादी उपस्थित होते. खर्डा प्रतिनिधी धनसिंग साळुंके, Samrat News खर्डा. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
त्रास होतोय त्याच्याकडे कुठेतरी सरकारचं लक्ष वेधण्याचं काम या माध्यमातून होतंय आणि आता तरी सरकारला सद्बुद्धी येवो अशी पांडुरंग चरणी आम्ही सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
टी व्ही चॅनलवाल्याला जय हरी व शासनाला पण जय हरी. हा राहिलेला आज अपूर्ण रस्ता काय कारणास्तव राहिला हे मला सांगता येणार नाही, परंतु राहिलेला रस्ता व पूर्ण होण्याची सद्बुद्धी संबंधित कॉन्ट्रॅक्टर असो, जिल्हाधिकारी, कलेक्टर, मुख्यमंत्री कोणी असो, त्याला पांडुरंगाने द्यावं हीच मी पांडुरंगचरणी विनंती करतो. आणि मला काही भाषण करण्याची सवय नाही, त्याच्यामुळं माझं थोडक्यात आपटून घेतो. जय हरी.
विनंती केली की तुम्ही पैठण ते पंढरपूर हा रस्ता मंजूर होता आणि तो या ठिकाणी तो रस्ता खराब आहे, काही ठिकाणी रस्ता झाला नाही. हे तुमच्यासाठी केलेला रस्ता आहे, हा तुमच्यासाठी केलेला हा सगळा शासनाने घाणापीठ आहे. हा वर्षानुवर्ष असाच पेंडिंग पडला आणि तुम्ही पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाण्यासाठी जो मार्ग आहे तो मार्गाचं काम जलद गतीने व्हावा आणि आमचा प्रत्येक वारकरी हा पंढरपूरला चांगल्या मार्गाने जावा अशी सद्बुद्धी ह्या शासनाला यावा म्हणून आम्ही हा आज या ठिकाणी शासनाचं लक्ष वेधावं म्हणून या खर्डा कर्जत जामखेड या ठिकाणचं खर्डा गाव आहे, ही खर्डा नगरी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीने
त्रास होतोय त्याच्याकडे कुठेतरी सरकारचं लक्ष वेधण्याचं काम या माध्यमातून होतंय आणि आता तरी सरकारला सद्बुद्धी येवो अशी पांडुरंग चरणी आम्ही सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.